नमस्कार, मी Ravindra Phatak, Dahanu या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की बिट्टू सेहगल आणि यशवंत शैलेंद्र या दोघांशी कम्युनिकेशन झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या सुप्रीम कोर्टातल्या 1994च्या याचिकेमध्ये काय म्हटलं होतं याच्याविषयी बऱ्याच गोष्टी स्पष्ट झाल्या. त्यांनी त्यांच्या याचिकेत रेसिडेन्शियल किंवा कमर्शियल ॲक्टिव्हिटीबद्दल काहीही म्हटलेलं नव्हतं, इंडस्ट्रीयल ॲक्टिव्हिटीबद्दल म्हटलं होतं आणि त्यातसुद्धा अशा इंडस्ट्रीयल ॲक्टिव्हिटी की ज्याचा डहाणूच्या पर्यावरणावर परिणाम होणार आहे अशा ॲक्टिव्हिटीजबाबत त्यांनी रिट पिटिशन केलं होतं. आणि त्यांच्या रिट पिटिशनमध्ये त्यांनी मेन असं म्हटलं होतं की त्यासाठी सुप्रीम कोर्टाने ह्या नोटिफिकेशनच्या उद्देशाने ते इम्प्लिमेंट होत नाही आहे, त्यासाठी त्यांनी काहीतरी करावं, ही त्यांची प्रेयर होती. म्हणजे प्रेयर ही फक्त रेसिडेन्शियल ॲक्टिव्हिटीपुरती होती. त्यामुळे त्यानंतर निरीला सांगण्यात आलं तुम्ही अभ्यास करा. त्यानंतर धर्माधिकाऱ्यांची कमिटी स्थापन झाली. आता निरीचा रिपोर्टसुद्धा हाती आला आहे आणि त्या निरीच्या रिपोर्टमध्ये जो पॉईंट ऑफ रेफरन्स आहे इंडस्ट्री, त्याच्याबद्दलच त्यांनी जे काय म्हणायचं ते म्हटलेलं आहे. इंडस्ट्रीयल आणि रेसिडेन्शियल त्याच्या हाईटबद्दल, FSIबद्दल काहीही म्हटलेलं नाही. पण आपले अधिकारी, राज्यातले अधिकारी सुप्रीम कोर्ट, बिट्टू सेहगल, निरी रिपोर्ट यांचा सगळ्यांचा बागुलबुवा उभा करतात आणि आपली विकासाची कामं अडकवतात. हे पूर्णपणे चुकीचं आहे. इकडच्या भूमिपुत्रावर, बागायतदारांवर, शेतकऱ्यावर, मच्छीमारांवर याचा दुष्परिणाम होतो. त्यांना त्यांच्या बेसिक मूलभूत जो त्यांचा अधिकार आहे त्याच्यापासून वंचित ठेवलं जातं. आणि एखाद्या रिजनचा आपण जर प्लॅन बनवायचा ठरवला, आता डहाणू तालुक्याचा रिजनल प्लॅन बनवायचा ठरवला तर तो कसा असायला पाहिजे की साधारण 50% जागा ही रिझर्वेशनमध्ये असायला पाहिजे, म्हणजे ग्रीन असायला पाहिजे, फॉरेस्ट असायला पाहिजे. साधारण 15-20% जागा ही रेसिडेन्शियल आणि कमर्शियल ॲक्टिव्हिटीजसाठी असायला पाहिजे. साधारण 10-12% जागा ही इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटसाठी असायला पाहिजे. 10-12% जागा या रोड आणि इतर पब्लिक ॲम्युनिटीजसाठी असायला पाहिजे. असं बॅलन्स एखादं तुम्ही व्यवस्थापन करायला पाहिजे, असं प्लॅनिंग करायला पाहिजे. पण ते डहाणूच्या रिजनल प्लॅनमध्ये कुठे दिसत नाही. हार्डली 3% जागा ही तुम्ही विकासासाठी ठेवलेली आहे. ही डहाणूकरांवर पूर्णपणे अन्याय आहे आणि तो दूर व्हायला पाहिजे. आज सरकारचं असं म्हणणं आहे का की मी तुमच्या तालुक्यातून Vadhavan port, DFCC, bullet train, Mumbai Baroda expressway असे अनेक प्रोजेक्ट आम्ही नेणार आहोत, पण त्यामुळे तुमच्या भागात कुठलीही लोकसंख्या वाढणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे का? जर असं त्यांचं म्हणणं नसेल तर जी लोकसंख्या वाढणार आहे त्याचं प्रोजेक्शन करून त्यांना अकोमोडेट कसं करायचं ह्याचं प्लॅनिंग असायला पाहिजे. ते रिजनल प्लॅनमध्ये कुठेही दिसत नाही. तो त्यामुळे त्याच्यामध्ये हा बदल व्हायला पाहिजे. त्यामुळे होतंय काय की आपल्या बेकायदेशीर ॲक्टिव्हिटीज वाढत आहेत. आज लोक नो डेव्हलपमेंट झोनमध्ये जागा विकतायत. त्या कशा विकतायत? मुंबई प्रिव्हेन्शन अँड फ्रॅगमेंटेशन ॲक्टचा आधार घेऊन नो डेव्हलपमेंटमधल्या वाड्या किंवा शेतजमिनी 11-11 गुंठ्याचे प्लॉट करून बेकायदेशीरप्रमाणे ते बंगला बांधण्यासाठी ज्या लोकांना विकतायत ते पूर्ण बेकायदेशीर आहे. पण लोक घेत आहेत, फसतायत. काही काही सातबारे तर एक एक दोन दोन गुंठ्याचे तुकडे करून एका सातबारावर 50-50 नाव आहेत. कसं त्याचा सातबारा वेगळा करणार, कशी त्याला परमिशन मिळणार? अशा अनेक अडचणी निर्माण होणार आहेत. मग सरकार ह्याच्यात काय करणार? म्हणून उपाययोजना आधीच करायला पाहिजे. आणि ह्याला जर तुम्हाला प्लॅन डेव्हलपमेंट करता आली नाही तर ह्या सगळ्या गोष्टी डहाणूकरांना फेस करायला लागणार आहेत. म्हणून प्लॅन डेव्हलपमेंटसाठी तुम्ही रिजनल प्लॅनमध्ये हे बदल सांगा, डहाणूला UDCPR लावा आणि ह्याच्यापासून डहाणूला तुम्ही वाचवू शकता. एक प्लॅन डेव्हलपमेंट होऊ शकते. मुंबईला आपण कॉम्पिटिशनला उभे राहणार आहोत तर प्लॅन डेव्हलपमेंट नसेल तर फारच केऑस झालेला असेल. आणि मग लोक म्हणतील की बंदर आलं, तुमचं DFCC आली आणि डहाणू बकाल झालं, असं म्हणायचं वेळ येऊ नये. डहाणूला एक प्लॅन डेव्हलपमेंट देण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. त्यासाठी सर्वांनी अशी डिमांड करायला पाहिजे. आणि तुम्ही असेच माझे व्हिडिओ ह्यापुढेही बघत जा आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर तो फॉरवर्ड करा. धन्यवाद.